नमस्कार, आपण पाहत आहोत Bahujan Awaj news channel. प्राची प्राथमिक विद्यालयाचा तिसरा वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम संपन्न. श्री भैरवनाथ क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळ महूद बु सोलापूर संचलित प्राची विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासासाठी प्राथमिक विद्यालयाचा शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मधील तिसरे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात व उत्साहात संपन्न झाला. या वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरणाच्या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून संस्थेचे सचिव अनिल फराडे सर, तर उद्घाटक म्हणून जिल्हा परिषद सदस्य अप्पाराव कोरे व तसेच मंद्रुप केंद्राचे केंद्र प्रमुख कल्लाप्पा हेळवी साहेब, मंद्रुप ग्रामपंचायतचे उपसरपंच भगवान काका वनमाने, प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे आधारस्तंभ श्रीमंत मामा रुपनर, पश्चिम महाराष्ट्र पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष बनसिद्ध देशमुख, अमोघसिद्ध देशमुख पत्रकार, बबलू शेख पत्रकार, शिवराज मुगळे तायकांदी प्रशिक्षक, रेवणसिद्ध गेंदगुदले मंद्रुप गाव तंटामुक्त अध्यक्ष, संतोष कुमठाळे विद्या अलंकार कोचिंग क्लास अध्यक्ष, राहुल दसाडे सर, नागराज रमण शेट्टी सर, पालक प्रतिनिधी रेवणसिद्ध शेंडगे, श्री शिवानंद वाघमारे, मोहम्मद हुसेन कादरी आदींची प्रमुख उपस्थिती होती. उद्घाटक व प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व श्रीफळ फोडून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटनानंतर सर्व मान्यवरांचा स्वागत सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर प्रशालेतील विद्यार्थ्यांचा शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मधील शैक्षणिक गुणवत्ता संपादन केलेले अशा विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. नैपुण्य प्राप्त विद्यार्थ्यांना बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. शून्यातून विश्व निर्माण करणारी व सुसंस्कृत नागरिक घडवणारी व सर्वांगीण विकास घडवणारी शाळा म्हणजे प्राची प्राथमिक विद्यालय मंद्रुप. कार्यक्रमाच्या औपचारिक उद्घाटन कार्यक्रमानंतर प्रशालेच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी बाप्पा मोरया अशी चिक्क मोत्याची माळ, पंजाबी गोंधळी नृत्य, स्त्रीविषयी जनजागृती नृत्य, भारतीय सांस्कृतिक वारसा जपणे, देश देशभक्तीपर गीते, उदे ग अंबाबाई उदे इत्यादी गाण्यावर विद्यार्थिनी उत्स्फूर्त नृत्य सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय बिराजदार यांनी केले, तर आभार प्रदर्शन अविनाश पवार यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक शिक्षिका यांनी परिश्रम घेतले.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.